सोलापुरात त्यागमूर्ती रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती मिरवणूक शुक्रवारी पार पडली. शेकडो तरुण यात सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी चौक ते नवी वेस पोलीस चौकी या मार्गावर सकाळपासून कार्यकर्त्यांची तयारी सुरू होती. संगीत संच लावणे, देखावे लावून घेण्याचे काम सुरू होते. त्यागमूर्ती Ramai Ambedkar यांच्या कार्याची महती सांगणारे देखावे मंडळांनी सादर केले. 25हून अधिक मंडळांचा मिरवणुकीत सहभाग होता. BC hostel बावी, शेटफळ, जिल्हा सोलापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांनी भेट दिल्यानंतर हरणाचे पॅडस त्यांना पाहून शांतपणे थांबले होते. तो देखावा माता रमाई सामाजिक संस्था मंडळाने सादर केला होता. बाबासाहेब, हरणाचे पाडस आणि कारुण्यरूपी रमाई असा देखावा सादर केला. सायंकाळी 4 नंतर मिरवणुकीस सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते नवी वेस चौकी, छत्रपती शिवाजी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, न्यू बुधवार पेठ या मार्गावर मिरवणुकीचा जल्लोष होता. तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात होती. याप्रसंगी शहर पोलीस आयुक्तालयाकडून कडेकोट पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. सोबत आवाजाची मर्यादा ओलांडणार नाही याबाबत पोलीस प्रशासनाकडून दक्षता बाळगण्यात आली होती.
पदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मूसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. चूरा वीरय मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.